जिल्हा परिषदेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं 6 ते 8 फेब्रुवारी दरम्यान विविध क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे.
जिल्हा परिषद अधिकारी आणि कर्मचारी क्रीडा सांस्कृतिक स्पर्धांचं 6 ते 8 फेब्रुवारी दरम्यान आयोजन करण्यात आल्याची माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी दिली. दरम्यान या क्रीडा स्पर्धेसंदर्भात विभाग प्रमुखांची बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, ईशाधीन शेळकंदे, लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, प्राथमिक शिक्षण अधिकारी कादर शेख, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, महिला व बालकल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान या स्पर्धेबाबत अधिक माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांनी IN SOLAPUR NEWSशी बोलताना दिली. जिल्हा परिषदेतील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये स्पर्धेच्या माध्यमातून खिलाडू वृत्ती, परस्पर समन्वय, सहनशीलता, ताणतणावाचं व्यवस्थापन आदी मूल्ये वाढीस लागून निखळ मनोरंजनातून आनंद घेणं हा मुख्य हेतू आहे. क्रीडा स्पर्धा 6 आणि 7 फेब्रुवारी रोजी जय जवान जय किसान सैनिक स्कूल नेहरू नगर शासकीय मैदान इथं, तर विविध गुणदर्शन आणि सांस्कृतिक स्पर्धा 8 फेब्रुवारी रोजी हुतात्मा स्मृती मंदिरात पार पडणार आहे.
जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचारी यांच्या क्रीडा स्पर्धांचे 6 फेब्रुवारी रोजी जय जवान जय किसान सैनिक स्कूल नेहरू नगर, शासकीय मैदान नेहरू नगर, ऑफिसर्स क्लब नेहरू नगर येथे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच विविध गुणदर्शन कार्यक्रम 8 फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेला आहे. जिल्हा परिषदेमधील अधिकाऱ्यांच्या मध्ये स्पर्धेच्या माध्यमातून खिलाडू वृत्ती निर्माण व्हावी, तसेच निकोप स्पर्धेच्या माध्यमातून निखळ आनंद घेता यावा यासाठी क्रीडा स्पर्धा व सांस्कृतिक स्पर्धांचे आयोजन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. यामध्ये वैयक्तिक क्रीडा प्रकार तसेच सांघिक क्रीडा प्रकार आहेत आणि सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित केलेले आहेत. तरी सर्व सहभागी खेळाडूंना तसेच सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
या बैठकीला क्रीडा व संस्कृती नियोजन समितीचे शहर प्रमुख म्हणून अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, SB Thombare, क्रीडाधिकारी नरेंद्र पवार, स्मिता पाटील, अनिल जगताप, संजय सावंत, मीनाक्षी वाकडे, ईशाधीन शेळकंदे, अमोल जाधव, SV Kulkarni, Kadar Shaikh, Santosh Navale, Prasad Mirkale, Seema Yelgulwar, Sumit Phulmali, Vivek Lingaraj, Avinash Godse, Sachin Jadhav आदी उपस्थित होते.